काही मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी मुंबईसोबत होणार आहे. आज आपण पाहू शकतो की जालना आणि संभाजीनगर हे खऱ्या अर्थानं पुढचे इंडस्ट्रीयल मॅग्नेट अशा अर्थानं तयार होत आहेत आणि त्याचवेळी मुंबईसारख्या फायनान्शियल देशाच्या राजधानीशी कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात इथे उद्योगाला फायदा होणार आहे. भविष्यामध्ये ही वंदे भारत ट्रेन आमच्या लातूरच्या कोच फॅक्टरीत निर्माण होणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की मराठवाड्याच्या विकासामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आजचा आहे.
भाऊ, अ, राम मंदिराच्या उद्घाटनावरून बरेच टीका होत्या. सुप्रिया सुळे आज म्हटल्या की सगळ्या मंदिरांमध्ये जे प्रक्षेपण होणार आहे, जल्लोष होणार, तो कुणाचा खर्च असेल?
बघा, खरं म्हणजे आज आपण आता वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण, बाकी पण आता तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो. काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे, त्यांना आनंदच नाही आहे. आता काय करायचं आपण, असे लोक असू शकतात. असं आहे, राम मंदिर जे बनत आहे, एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला त्या पैशातनं राम मंदिर बनत आहे. मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनणार, हे जनतेचं मंदिर आहे, जनतेच्या पैशातनं बनेल. आणि आज ठिकठिकाणी जनता उत्स्फूर्तपणे कार्यक्रम करते. आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे. आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत की ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. राम होते का, त्यांचा जन्म झाला होता का, असं विचारणारे लोक होते. काही म्हणायचे की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता त्यांना तारीखही सांगितली, मंदिरही बनलं, आता निमंत्रणही आहे, यायचं आहे त्यांनी यावं, त्यांनी दर्शन घ्यावं. पण कोणाला जर यांनी दुःख होत असेल, प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं दुःख जर कोणाला होत असेल तर मी आता त्याला काहीच करू शकत नाही, मला त्याचा खेद वाटतो.
कालपर्यंत खूप जास्त त्रागा सुरू होता की राज्यात कोणाला बोलवलं नाही, निमंत्रण दिलं नाही, स्वतःची प्रॉपर्टी समजूनच उद्घाटन करताय. आता काल तीन चारशे जणांना तुम्ही हे दिलेले आहेत निमंत्रण, आता कसं बघताय सगळ्या?
मला तर असं वाटतं हा जनतेचा कार्यक्रम आहे आणि शेवटी तिथे देखील साधारण मला जी माहिती आहे एक आठ हजार लोक फक्त पोचू शकणार आहे. त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रणं मिळतील, काहींना नाही मिळणार, ते नंतर जातील. त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रणं वगैरे हे काही मोठा विषय नाही आहे. आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे, भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे, भारताची मानकं जो स्वतःची मानकं मानतो अशा प्रत्येकाला निमंत्रण मिळो का न मिळो, राम मंदिराचा आनंदच झाला पाहिजे आणि होणारच आहे.
अ, शक्य झाले तर प्रभू रामचंद्रांनाच तुम्ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उभं करणार आणि त्यांचा या सगळ्याचा राजकीय फायदा घेणार अशी एक टीका तुमच्यावर केली जाते.
गणेश मुंडका खाली कर. गणेश.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आजचा दिवस काही या राजकीय प्रश्नांना उत्तर द्यायचा नाही आहे आणि काही वाचाळवीर हे आहेत आपल्या राज्यामध्ये, ते बोलतात, पण त्यांच्या बोलण्याला कोणीच महत्त्व देत नाही. मला हेही माहिती आहे की तुम्ही महत्त्व देत नाही, फक्त तेवढा स्लॉट एक मिळतो तुम्हालाही, आपला जसं थोडा वेळ काढायचा असतो म्हणून तुम्ही आपलं ते घेत असता, तुम्ही त्यांना गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे सोडून द्या. आज आपण राजकीय बोलायचंच नाही आहे.
भाऊ, पण मंदिर विषय हा आधी फार सौजन्याने सगळे आनंदोत्सव साजरा करायचे, पण आता हे विषय राजकारणाबद्दल बोलले जाते का थोडंसं म्हणजे राजकीय म्हणून नाही, पण एक वैयक्तिक म्हणून म्हणलं की आपल्या सगळ्या गोष्टींच्या बद्दलचा विचार.
बघा, आमच्याकरता मंदिर हा विषय राजकारणापेक्षा पलीकडे आहे. आम्ही नेहमीच हे सांगितलं आहे की मंदिर हा राजकारणाचा, निवडणुकीचा विषय नाही. शेवटी बाबराचा सेनापती मीर बाकी यांनी जेव्हा राम मंदिर तोडलं त्यावेळी त्यांना हे माहिती होतं की भारताचं मानक म्हणजे प्रभू श्रीराम आहे, ते आराध्य दैवत आहे आणि त्यांना हे दाखवायचं होतं की तुमच्या देवालाही आम्ही शिल्लक ठेवत नाही तर तुम्ही कोण आहात. याकरता ती एक <coughs> गुलामीचं प्रतीक म्हणून ते राम मंदिर, ते बाबरी ढाचा त्या ठिकाणी तयार केला होता राम मंदिर तोडून. आणि म्हणून हे केवळ एक मंदिर नाही, मंदिर तर अनेक आहेत, हे मंदिर भारताच्या अस्मितेचं द्योतक आहे. गुलामीचं प्रतीक हटवून भारताने पुन्हा आपलं जे खरं प्रतीक आहे सांस्कृतिक ते त्या ठिकाणी स्थापित केलं.
हा पस्तीस
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की.
हा पस्तीस वर्षाचा संघर्ष आहे. भारतीय जनता पार्टीनं हा मुद्दा घेतला, पस्तीस वर्ष संघर्ष केला, त्या संघर्षाकडे आज कसं बघता तुम्ही?
मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो. मी विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो. सगळ्या प्रकारचे, म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो, ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो. त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे, पाचशे वर्ष संघर्ष चालला आहे, अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या. या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे. आणि म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंदित आहे.
टीकाकार कितीतरी टीका केला तर हा देशाचाच उत्सव होऊ पाहतोय, कारण लोकांचा तेवढा उत्साह त्याच्यामध्ये.
साहेब, या देशातनं मी तुम्हाला सांगतो, राम लोकांच्या मनातनं तुम्ही काढूच शकत नाही. प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात, रक्तारक्तात, सगळ्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगून देतो, राम उत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत नाही, तो उत्स्फूर्तपणे लोक उत्स्फूर्तपणे करतात.
प्रभू श्री रामचंद्र की.
ओके, चला, thank you.
एक एक म्हणजे हे निमंत्रणावरून जो वाद सुरू झालेला आहे, उद्धव ठाकरेंना नाही किंवा इतरांना निवेदन नाही, हा सगळा जो मुद्दा आहे.
दिले दिले आता दिले.
असं आहे, कोणाला निमंत्रण आहे कोणाला नाही माहीत नाही, पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की उद्धवजींनाही गेलाय, पवार साहेबांना गेलं, मला माहीत नाही, खरं खोटं माहीत नाही. आणि मला असं वाटतं, मी पुन्हा सांगतो, निमंत्रण येवो का न येवो, राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण आहे.